त्याच्या मम्मीच्या ऑफिसमध्ये कोणीतरी दिलंय ते ना. बोल रे, बोला. अरे पटकन, अरे प्लीज ओपन. My God, किती टाइम, खूप टाइम लागतोय. हा, वा वा वा.
बोल अंकू माव.
अंकू बोल.
आणि तू कोण आहे?
चला, आता आम्ही मस्त पावभाजी करता आहे.
सोनू मामा. कोण बोलायचं?
आणि वहिनीने मस्त पावभाजी बनवली आज.
खाता खाता पण बोलतोय.
एक नंबर पावभाजी, एक नंबर आहे वहिनी. वहिनी, एक नंबर.
हा ना, ते दिसते.
खूप जास्त जेवण झालंय आता. मस्त एक नंबर पावभाजी होती. आणि इकडे बघा यांचं काय चालू आहे.
हे बघा, किती बोचकलंय ते.
ई, काय झालं पा कोणी? तो बघ आता कसा मार खाईल. काय केलं तू? मारतोय.
हे आमचं, माझं आणि माझं काढ हे आपण काढू. चला, हे पार्थ आहे ना, एक फोटो काढ.
एवढं सगळं, एवढं सगळं बोचकलंय हे बघा. आणि नंतर एवढा चॉकलेट.
ये पार्थ.
बघ ना, आणि चॉकलेट पण ती भेटली त्याला. शौर्याचा बड्डे झाल्यावरती बिलेटेड बड्डे गिफ्ट द्यायला आली आहे ही त्याची माऊ. सो तिचं वर्किंग असतं, सो आज तिला ऑफ होता. ती आली शौर्याला भेटायला आणि गिफ्ट द्यायला. सो let's see काय गिफ्ट आणलंय तिने, बघू आता आपण. कोणी आणलं तुला गिफ्ट?
आणलं? कोणी आणलं सांग.
कोणी आणलं ते गिफ्ट?
माऊनी आणलं सांग. माऊ.
कोणती माऊ आहे ती?
कोणती माऊ आहे सांग. बाबूला चॉकी आवडते.
बेटा.
कोणी आणलं रे?
हे माऊनी आणलं.
माऊ नाही, ही माऊ.
सोनू माऊ.
कोणतं हे तुझे वाटतं?